वहिनी, व्हिडिओ घ्या. वहिनी, वहिनी, व्हिडिओ घ्या.
आपला पप्पा कुठं आहे?
आपलं पप्पा म्हणलं.
पप्पा आलं तर काही आपलं.
बस, माझ्या काकाला म्हणलं नाही म्हणलं.
काय सांगायचंय माय?
होच म्हणते.
आधी हो का ही पोरगी जन्मली, आधी ही पोरगी जन्मली, हिच्या पाठीवर नवरा जन्मला आणि नवऱ्याच्या पाठीवर मी जन्मली. अगं तुला हसायली वर सरकून बस की. बेटी, हसू नको बाया. लगीन करायचं का ना ग? नका. आता काय करा बाया, जाऊ दे. मीच लगीन केलं आणि तुझं कशाला करायचं? मी लगीन करता मला पोरगी झाली आहे माय. कसली पोरगी आहे माझी बघा बरं. हा, होय बघ, होय बघ. तुझं नाव काय माय?
प्राची.
प्राची. कसली दिसती झाशीची राणी. नाव प्राची. कितवीला आहे शाळेत?
चौथी.
चौथीला का? वा, छान. काय डेअरिंग, धाडशी मुलगी आहे, डेअरिंग बाज आहे. हिच्या सगळ्यांनी टाळ्या वाजवा. अशी गुणी लेकरं धट असल्यानंतर पुढं या कलेमध्ये उतरू शकतात, गाणी म्हणू शकतात, शाळेतली कविता म्हणू शकतात. महाराज, आता काय करायचं? तुला एक काम लावते मी. हो, त्या तिकडे बसली होती का पंच कमिटी, मागून एका कडे एकाला सुद्धा सोडू नको. त्यांच्या पुढे जाऊन नुसतं उभं राहायचं, काहीच करायचं नाही. हा, आय आणि बया तुला आणि मावशी तुला बुरगुंडा होईल ग. मावशी तुला घेऊन जा तिकडं.
तिला पाठवायला येईल.
बुरगुंडा होईल ग. मावशी तुला बुरगुंडा होईल ग. आणि बया तुला बुरगुंडा होईल ग. आणि बया तुला बुरगुंडा होईल ग. जा तिकडे, जा तिकडे, तिकडे कुत्रा बित्रा चावल बाळा. नीट बघून जा, खाली ठेस बीस लागल तुला. आय. ते भिकारणीचं लिकरू तुमच्या पुढे आले. मी गुरु घरची भिकारी नाही आणि ती माझं लिकरू आहे. ती काका बोलवायला भाग बघ, लाजू नको बाये, आपल्याला चार गावाला जायचंय. आय अहो सीतानाधी नवलाई स्वानंद कुरकु, एकाला सुद्धा सोडू नको. मामा, काका.